नंदुरबार शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीनं चांगलंच डोकं वर काढलंय. गेल्या शुक्रवारी जय वळवी या तरुणाची हत्या करण्यात आली. याच निषेधार्थ सोमवारी आदिवासी समाज एकवटला होता. आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी यांच्यासह शिष्टमंडळानं सोमवारी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना निवेदन देत आरोपींवर फाशीच्या मागणीसह कठोर कारवाईची मागणी केली आहे. 19 सप्टेंबरला जखमी जयेश वळवीला उपचारासाठी सुरत या ठिकाणी हलवण्यात आलं होतं. मात्र यामध्ये दुर्दैवानं त्याचा मृत्यू झाला. यातील जयेश वळवी याच्या भावावर दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आदिवासी विकास परिषदेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव यांनी केली आहे.
आज आम्ही जयदादा वळवी आहेत, त्यांची ज्या समाजकंटकांनी धारदार शस्त्राने खून करण्यात आला, जो मराठे आणि त्यासोबत एक पोलीस अधिकारी चौधरी होता, त्याच्या साक्षीने उपस्थित त्या एक आदिवासी समाजसेवकाचा खून झाला. त्याच्यामुळे आमच्या संपूर्ण देशातील आदिवासी तरुणांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आज समाजसेवकांवरती जर असे हल्ले होत असतील, समाजाची सेवा कशी करायची? त्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय दत्तासाहेब यांना भेटलो. आम्ही साहेबांना निवेदन दिलं आणि त्या माध्यमातून साहेबांशी सकारात्मक चर्चा झाली. साहेबांनी सांगितलं की आम्ही संबंधित आरोपींना अटक केलेले, त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल केला आहे, ॲट्रॉसिटी दाखल केलेली, अजूनही इतर काही कलम लावायचं आहे ते लावण्याचा आम्ही तपासाच्या अंती कलम लावू आम्ही. त्यासोबत जो पोलीस अधिकारी होता चौधरी, तो त्या गुन्हेगाराला पाठीशी घालायचा. त्या चौधरी पोलिसालाही यांनी निलंबित केले, त्याच्यावरती मर्डरचा गुन्हा आहे आणि ॲट्रॉसिटी त्याच्यावरती दाखल झालेली. त्यासोबत जयदादा वळवीच्या कुटुंबावरती काही हल्ला झाला काही महिलांकडून आणि उलटे जयदादांच्या भावावरती खोटे गुन्हे दाखल केले. ते खोटे गुन्हे मागे घेण्यासाठी आम्ही निवेदन दिलं आणि आदरणीय SP साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला की ते गुन्हे आम्ही नक्कीच मागे घेऊ आणि त्यांच्यावरती ज्या ज्या महिलांनी, ज्या पुरुषांनी हल्ला केलाय त्या आरोपींवरती काहींवरती ॲट्रॉसिटी दाखल केली, हा मर्डरचा गुन्हा दाखल केलाय. आम्हाला स्वतः त्यांनी FIR दिला दोन्ही घटनेच्या. परंतु अशा घटना या महाराष्ट्रात घडू नये, या देशात घडू नये, त्यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. कारण असे जे गुन्हेगार असतील अशा गुन्हेगारांना कोणीही पाठीशी घालू नये. कारण जनता जर आंदोलन हातात घेतलं तर अशा गुन्हेगारांना जनता ठेचल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा समाजसेवकांवर वरती जर हल्ले होत असतील, समाजाची सेवा कोण करेल, देशाची सेवा कोण करेल?
ही पण शंका उपस्थित होते. त्यामुळं कायद्याचे रक्षक आहे आम्ही, पोलीस प्रशासनाचा मान सन्मान देतो, परंतु पोलीस प्रशासनाने कडक भूमिका घेत जावी ही विनंती करतो. आणि नक्कीच आमचा SP साहेबांवरती विश्वास आहे, दत्ता साहेबांवरती, की ते त्यांची टीम खूप चांगल्या प्रकारे तपास करतात आणि जयदादाच्या आरोपींना नक्कीच कठोर सजा होणार हा आमचा विश्वास आहे आता आजच्या निवेदनाच्या माध्यमातून. परंतु येत्या 24 तारखेला नंदुरबार जिल्ह्यामध्ये ती सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की नंदुरबार शहरामध्ये जयदादाच्या समर्थनार्थ जो मूक मोर्चा निघणार आहे त्या मूक मोर्चाच्या संदर्भात कोणी सोशल मीडियावरती पोस्ट बनवत असेल, कोणी व्हिडिओ बनवत असेल, त्यांनी चुकीचे व्हिडिओ अजिबात बनवू नये. त्यांनी जयदादाला न्याय मिळावा यासाठी चांगले व्हिडिओ बनवावं, जेणेकरून समाजाची नंदुरबार जिल्ह्यातील इतर जिल्ह्यातील आपल्या आदिवासी समाजाचे लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. परंतु जाळून टाकू, मोडून टाकू, दगडफेक करू, तोडफोड करू असे प्रकारचे व्हिडिओ तरुणांनी कोणी बनवू नये. कारण असे जर व्हिडिओ बनवले, जर एखादी घटना घडली, समजा विरोधकांनीच जर त्यांचे माणसं पाठवले आपल्या मोर्चामध्ये आणि त्यांनीच जर काही घटना घडून आणली, काही कृत्य घडून आणली विरोधकांनीच, आणि ते जे व्हिडिओ बनवणारे लोक आहेत ती त्यांच्यावरती येईल सर्व आरोप. आणि त्या माध्यमातून जो आपला जयदादासाठी जो तपास सकारात्मक चांगला तपास चालू आहे SP साहेबांकडून, तो तपास वेगळ्या दिशेने जाईल आणि जयदादाचा तपास तसंच राहून जाईल. त्यामुळे जयदादाला जर खरंच तुमची इच्छा असेल न्याय मिळावा आणि त्या आरोपींना खरंच सजा व्हावी ही जर तुमची इच्छा असेल, सगळ्यांनी आदरणीय या नंदुरबार जिल्ह्याचे SP साहेब यांना आणि त्यांच्या टीमला सहकार्य करावे आणि शांततेमध्ये हा मूक मोर्चा काढावा. कोणीही मोर्चाला गालबोट लागणार नाही असं कृत्य करू नये, ही मी नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी समाज बांधवांना, तरुणांना विनंती करतो. आणि नक्कीच मला माहिती आहे माझा आदिवासी समाज बांधव नक्कीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून नक्कीच चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ बनवणार नाही आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करेल. कारण ही लढाई आपली सगळ्यांची आहे, आपली हक्काची आहे, जयदादा आपला आहे, त्यामुळे त्याला न्याय मिळावा म्हणून मी स्वतः आज SP साहेबांना भेटलो, मालतीताई होते, अंकुश दादा, ही सगळी टीम होती आपले. त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानतो. सगळे आले. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधव असेच सहकार्य करतील. सगळ्यांना मी हात जोडतो, विनंती करतो सगळ्यांना, जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार, जय भीम, जय शिवराय.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.